दोन हजार पंचवीस दोन त्याच्यामध्ये आत्महत्वाची जी टप्पा आहे त्याच्यामध्ये वॉर्ड फॉर्मेशन जे असतं तर ते शासनाच्या सूचनांनुसार आम्ही वॉर्ड फॉर्मेशन केलेलं आहे पाच निवडणूक आयोगाची नागरीकरण केलं शाळेत मंजुरी प्राप्त झाल्यानंतर आज आम्ही तीन सप्टेंबर रोजी आमच्या कार्यालयामध्ये ते नागरिकांना पाहण्यासाठी आम्ही डिस्प्ले केलेला आहे वेबसाईटवर सुद्धा आम्ही डिस्प्ले करत आहोत साधारणतः तीन सप्टेंबरपासून पंधरा सप्टेंबरपर्यंत लोकांना हे त्यांच्या पाहण्यासाठी अवेलेबल राहणार आहे आणि याच कालावधीमध्ये तीन सप्टेंबर पंधरा सप्टेंबर या कालावधीमध्ये ते लेखी स्वरूपात आमचं जे कोटनीस कॉम्प्लेक्स जे आहे मागच्या बाजूला जे निवडणूक कार्यालय आहे आमच्या जे आमची मेन बिल्डिंग आहे त्या मागच्या बाजूला जे कार्यालय आहे पोटनिस कॉम्प्लेक्समध्ये निवडणूक त्या ठिकाणी लेखी स्वरूपात ज्या कुठे नागरिकांना सूचना असतील त्यांनी द्यावं त्या ठेवले पण त्यांना दिलेली आहे त्यानंतर सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये जिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकारी प्राधिकृत केला अधिकारी त्याबाबत हरकतीबाबत सुनावणी घेईल आणि त्यानंतर तेवीस सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबरमध्ये आम्हाला ते नगर विभागास विभागाला नगर विभागात अल्टिमेटली राज्यभर विभागाला हा पूर्ण जो वार्ट प्रमेशनचा जो अंतिम गॅस आहे आकडा राजीनामा सादर केलेला आपल्या माध्यमातून म्हणून सर्व नागरिकांना राजकीय पक्षांना आम्ही आव्हान करतो की आम्ही आमच्या वेबसाहेब सुद्धा ही पूर्ण माहिती टाकलेली आहे त्या डिस्क्रिप्शन दिलेलं दे आहे मॅप्स आणि डिस्क्रिप्शन आहे प्रत्येक वाटचं कुठलाही आक्षेप असेल तर आम्ही सांगतो आम्ही बनवताना ही पूर्ण प्रक्रिया शासनाच्या बनवले आहे त्याबद्दल त्याप्रे मला जरी काही शंका असेल काय असेल तर लेखी स्वरूपात हरकत त्यात घेऊ शकतात त्यानंतर हरकतीसाठी मग पुढील प्रति आव्हान मांडण्यासाठी सोनवशी शुद्धी संधी सुद्धा आपल्याला चोवीस प्रभाग हे चार मेंबरचे आहेत आणि दोन प्रभाग आहेत हे तीन मेंबरचे आहेत आणि एकूण लोकसंख्या आपली नऊ लाख एक्कावन्न हजार आहे आणि तीन प्रभागाचा जो सदस्य आहे सॉरी चार प्रभागांचा जो सदस्य सदस्यांचा जो प्रभाग आहे त्याची ॲव्हरेज लोकसंख्या सदतीस हजारच्या आसपास येते त्याच्या प्लस मायनस टेन पर्सेंट बुलवाणी अभाव असं अलावड असतं आणि तीन सदस्याची जी ॲव्हरेज लोकसंख्या आहे ती साधारणतः सत्तावीस हजार नऊशे सत्त्याऐंशी येते तर ही पूर्ण जी आणि जे काही आपले जो आपल्याला एक लाख अडतीस हजार शेड्यूल कास्ट म्हणजे अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे आणि सतरा हजार अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे याबाबत मी पुन्हा एकदा आपल्या नागरिकांना आवाहन करतो की आपण ह्या फिजिकली यावं किंवा आपल्या आम्ही प्रेसमोटच्या माध्यमातून लिंक पण देतो आहे मॅप्स आणि डिस्क्रिप्शन दाखवलं तो अडचण जे असेल ते पाहावं आणि जर तुमच्या काही हरकत असेल तर आम्हाला लेखे हरकत आहे आमच्या निवडणूक कार्यालयामध्ये कोकणी कॉम्प्लेक्समध्ये आणून आम्हाला ते सदर धन्यवाद